नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News मराठी. आमदार किरण सरनाईक यांच्या हस्ते सेवानिवृत्त मुख्याध्यापकांचा जाहीर सत्कार संपन्न. न्यू इंग्लिश हायस्कूल अकोला येथे अकोला जिल्हा मुख्याध्यापक संघ यांच्या माध्यमातून सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये जिल्ह्यामधून सेवानिवृत्त झालेल्या सर्व मुख्याध्यापकांचा त्यांच्या सेवा काळामध्ये त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव समारंभ अमरावती मतदारसंघाचे शिक्षक आमदार किरण सरनाईक, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष शत्रुघ्न बिरकड, शिक्षणाधिकारी प्राथमिक अकोला रतनसिंग पवार, माजी शिक्षणाधिकारी वाशिम अंबादास मानकर, विदर्भ मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सतीश जगताप, सचिव विलास भारसाकडे, सहसचिव गजेंद्र काळे, अकोला जिल्हा मुख्याध्यापक संघ कार्याध्यक्ष विजय ठोकळ, उपाध्यक्ष आनंद साधू, सचिव दिनेश तायडे, संघटन सचिव दिनकर गायकवाड, अकोला महानगर सचिव माधव मुंशी, अकोला एज्युकेशन सोसायटी सचिव श्रीकृष्ण अमरावतीकर, विजुक्टा प्रांताध्यक्ष अविनाश बोर्डे यांच्या उपस्थितीत अकोला जिल्हा मुख्याध्यापक संघ अध्यक्ष, विदर्भ मुख्याध्यापक संघाचे कार्याध्यक्ष, अंबादेवी विद्यालय सांगळूद मुख्याध्यापक बळीराम झामरे, सौ संजीवनीताई झामरे यांचा संपत्तिक व अकोला जिल्ह्यामधील सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सेवानिवृत्त झालेले सर्व मुख्याध्यापक, माझी शाळा सुंदर शाळा उत्कृष्ट पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक यांचा सत्कार सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
जिंदगी को जीना आसान नहीं होता, जिंदगी को जीना आसान बनाना पड़ता है. कैसे कैसे बनाना पड़ता है? कुछ सब्र करके, कुछ बर्दाश्त करके और बहुत सारी बातें नजरअंदाज करके जिंदगी को जीना पड़ता है. और जिस राह पर हम चल चुके हैं, ज्या रस्त्याने आपण चाललेलो आहे, त्या रस्त्याने इन्सानियत, ज्याला मानवता म्हणतो, एक बंधुभाव प्रेम म्हणतो, ते सोडू नका. निश्चित रूपाने जीवनामध्ये तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा स्वतःचा विश्वास आहे. तुम्हाला याच्यावरती तुम्ही जर अमल केली तर निश्चित रूपाने तुम्हाला याचे फळ चाखायला भेटल्याशिवाय राहणार नाही. अशा अनेक गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या आहेत. शेवटी माणूस जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत धडपड करत राहतो, परिवारासाठी करतो, कर्तव्यासाठी करतो, सामाजिक जीवनासाठी करतो. म्हणून एका शायरनं म्हटलेलं आहे पुन्हा, रोते रोते जमाने में आए मगर हंसते हंसते जमाने से जाएंगे हम. जिंदगी का सफर है ये कैसा सफर, कोई समझा नहीं कोई जाना नहीं. कुठंतरी तुम्हाला विरंगुळा व्हावा म्हणून मी दोन चार ओळी म्हटल्या इथं, परंतु शेवट सरते शेवटी आपण या मुख्याध्यापक संघटनाचे पाईक आहोत. या ठिकाणी आपल्या सहकारी जे सेवानिवृत्त होऊन राहिले त्याच्यासाठी तुम्ही सर्वजण हजर राहता. वेळ जरी बराच झालेला आहे तरी देखील तुम्ही हा सत्कार समारंभ शेवटपर्यंत या ठिकाणी थांबून राहिल्या. तुमच्या सर्वांच्या वतीने अमरावती विभागाचा शिक्षक प्रतिनिधी आमदार या नात्याने आमच्या मंचाच्या वतीने झामरे सर असतील त्यांच्यासोबत जितकेही सेवानिवृत्त होऊन राहिले ते सर्व मुख्याध्यापक प्राचार्य त्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने दीर्घ आयुष्याची चिंतवतो. त्यांना निरोगी निकोप आयुष्य मिळो, त्यांच्या मनोकामना ज्या आहेत मनातल्या त्या सर्व पूर्ण होत राहो आणि अशाच प्रकारे शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं ऋणानुबंध कायम राहो. संघटनेच्या माध्यमातून भविष्यामध्ये ते जर काहीतरी चळवळीत राहिले तर निश्चित रूपाने या चळवळीत जो राहतो माणूस झामरे सर, त्या माणसाचं आयुष्य अतिशय चांगलं राहतं. कारण की जे थकून भागून घरी बसतात की साठ वर्ष झाले मुन्शी सर आप मैं कुछ करना नहीं चाहता, तो तसाच बीमार होत चालते. म्हणून असं न करता निश्चित रूपानं तुम्ही कार्यरत राहा. की जे मला आताच आमचे अमरावतीकर सर सांगत होते की या शाळेला शंभर वर्ष होऊन राहिले. मुन्शी सर यांनी सर्वांनी निर्णय घेतला की आपल्या मुख्याध्यापक संघटनेसाठी एक कार्यालय द्यायला दिलं पाहिजे, परंतु या शाळेची इमारत रचण्याचं काम आमच्या अमरावतीकर सरांनी केलेलं आहे. आणि आजही ते जर पाहिलं तर ते म्हणतात की तुम्ही मुख्याध्यापक सेवानिवृत्त झालेले वाटत नाही, मला तर तुम्हीच सेवानिवृत्त झालेले वाटत नाही.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.